नाशिकच्या येवल्यामध्ये पावसामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंचनामा करावा आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी खासदार भास्कर भगरे यांनी केली आहे. यापूर्वी मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भातलं पत्र दिलं असल्याची माहिती भगरे यांनी दिली आहे. नाशिकच्या लासलगावमध्ये एसबीआय जनरल इन्शुरन्सच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस मध्ये आरोग्य प्लस या योजनेअंतर्गत विमा पॉलिसी काढली होती. खात्यातून तशी रक्कम कपात झाली, मात्र बँक कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्षात असा कोणताही विमा उतरवलाच नाही असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. नाशिकमध्ये पोलीस पित्यानं सहा वर्षाच्या मुलीची हत्या करून स्वतःही आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. Nashik उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या कॉन्स्टेबलनं काल संध्याकाळच्या सुमारास आपल्या सहा वर्षाच्या मुलीला गळफास देत हत्या केली आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेतला. कौटुंबिक तणाव आणि नैराश्यातून त्यानं हे कृत्य केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. नाशिकच्या येवल्यातल्या अंदरसूरमध्ये किरकोळ कारणावरून तरुणानं आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी तरुणानं पोलिसांच्या एक एक दोन या नंबरवर फोन केला होता. घरचे जेवायला देत नाहीत म्हणून या तरुणानं पोलिसांना फोन केलेला. यावेळी पोलिसांनी तरुणाची आणि त्याच्या घरच्यांची समजूत काढली आणि त्यानंतर मात्र तरुणानं अचानक मध्यरात्री आत्महत्या केली. नाशिकमध्ये दहशत माजवण्याच्या उद्देशानं शस्त्र घेऊन फिरणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली. मुंबई नाका परिसरात खंडणी विरोधात पथकानं अटकेची कारवाई केली. पोलिसांनी आरोपींकडून एक पिस्तूल, एक जिवंत काडतूस आणि एक कोयता जप्त केला आहे. येवला तालुक्यातल्या राजपूर इथं पाझर तलावाशेजारच्या महादेव मंदिर परिसरात सहाशे वृक्षांची लागवड करण्यात आली. येवला तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनकडून या झाडांची लागवड करण्यात आली. या ठिकाणी वड, पिंपळ, उंबर, कडुनिंब, पापडी, करंजी, बहावा अशा जंगली झाडांची लागवड करण्यात आली. नाशिकच्या येवल्यातल्या जंगलामध्ये दोन काळविटांची एकमेकांशी झुंज सुरू होती आणि झुंज करत असताना या दोन्हींचे शिंग ठिबक सिंचनच्या ड्रीप पाईपलाईनमध्ये अडकले. यावेळी शेतकऱ्यांनी त्यांची सुटका केली.
ही ड्रीप का बरं लावला तुम्ही?
Zee चोवीस तास.